नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आई, आज काय कांद्यांची चटणी करते? इथं काय काय टाकलंय तू?
तिथं जिरा मोहरीची फोडणी दिली, लसूणची, जिरा मोहरीची.
लसूण, जिरा, मोहरीची फोडणी दिली आणि
आता ते कांदे चांगले तांबूस होऊ द्यायचे.
लालसर तांबूस होऊ द्यायचे, मग त्याच्यात चटणी मसाला टाकायचा का?
चटणी मसाला.
चवीनुसार मीठ टाकून घेतलं. थोडासा गूळ पण टाकावा लागतो नाही?
नाही.
आपोआप कांद्याचं गुळचटपणा येतो का?
कांद्यात गुळ असतो.
आता कांदे पहा मस्त लाल झालेले आहेत आणि याच्यामध्ये आता काय टाकलंय?
खसखस.
खसखस. खसखस टाकून घेतली, गरम मसाला आणि चटणी टाकायची का ग?
धन्याचं कूट.
थोडंसं धन्याचं कूट. लाल तिखट चवीनुसार, तुम्हाला किती तिखट हवी वगैरे असं म्हणून. आणि आता छान असं सगळं परतून घेऊ आपण. आपण म्हणजे आई परतवते, मी नाही.
नाही परतत.
हा, आई करते भाजी. मस्त आईच्या हाताची कांद्याची चटणी खाणार आहे आपण. लहानपणीची खाल्ली आई तेव्हा, लग्नाआधीची. त्याच्यानंतर खूप दिवस अशी एखादी रेसिपीची आपल्याला आठवण पडून जाते की नाही, नेहमी खात असलो तरी.
हां. मग.
कांदे लावलेले होते तेव्हा रोज चटणी व्हायची आपल्याकडे, कांद्याची चटणी.
एका दिवसाआड चटणी राहायची.
हां.
उन्हाळ्यात कांद्याची चटणी छान राहते.
हा ना.
उन्हासाठी मस्त.
आणि जेव्हा शेतात भेंडी लावलेली राहायची तेव्हा रोज भेंडी व्हायची. <laughs> हा.
आणि मी काय म्हणते, कांद्याची अशी चटणी वगैरे करताना या दिवसात कांदा खाल्ला पाहिजे जास्त. जेवढा कांदा खाल्ला तेवढं चांगलं असतं.
सांग ना मग तू.
थंड असतो कांदा शरीरासाठी.
हा, उन्हाळ्यामध्ये खाल्ला पाहिजे बुवा कांदा, ऊन लागत नाही. हे पा, झालेली आता मस्त अशी कांद्याची चटणी. चला, आज मस्त पुरणपोळीचा बेत आहे. इकडं पुरण शिजतंय आणि इकडं आमटीचा मसाला का गे?
आमटीचा मसाला.
आणि मस्त आईच्या हाताची आमटी इकडं टाकलेली आहे आईने. मस्त अशा कुरडया.
पापड त्या कांदे सुकतात.
हां, नागलीचे पापड तळले ना काल. कशा पांढऱ्या शुभ्र कुरड्या आईच्या.
तुला उशीर घ्या.
हम्म.
हा खाजीचा पाहुणचार आहे लेकी जावायला.
आंब्याची काय, आंब्याचा रस, पुरणपोळी, कुरडई, पापड, भजे आणि काय आमटी, भात, खानदेशी पाहुणचार आखाजीचा.
पुरणपोळी.
इकडं मस्त भजे गरमागरम. गॅसवरच आज पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत आणि पा असा जुगाड केलेला आहे मी. हे पा असा जुगाड केलेला आहे इकडं. इकडं गॅस चालू आहे. तर आजचा वार रविवार आणि हे पण आलेलेच होते, यांना सुट्टी होती तर मग त्याच्यामुळे आई म्हटली की आज मस्त पुरणपोळी, आमरस आणि असा पाहुणचार करते म्हणे मग तुमच्यासाठी, कारण आम्ही आखाजीच्या वेळेला काही आलो नव्हतो, पण मग आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आंब्याचे दिवस आहेत, तर पुरणपोळी आंब्याच्या रससोबत खूप छान लागते. तर मग चुला पेटवायचं काही आम्ही हे केलं नाही, कारण उशिरा सुरू केलं. मग आई म्हणे गॅसवरच मी मस्त अशी कढई ठेवते आणि याच्यावरच आपण चुल्यावर करतो तशा खापराच्या पुरणपोळ्या करू बुवा असं, कारण मग यांना पण जायचं होतं उद्या, मग त्याच्यामुळे आजच पुरणपोळी वगैरे झाली. काल बासुंदी आणि आज पुरणपोळीचा पाहुणचार होता. तर मुद्दाम ही आयडिया तुमच्यासोबत शेअर केली, कारण काही वेळेला शहरामध्ये चूल नसतो किंवा मग आपल्याला तव्याच्या पोळ्या न करता खापरावरच्या पोळ्या करायच्या असतात, तर त्यावेळेला आपण असं कढई उलटी ठेवून, विटाया ठेवून गॅसवर अशा पोळ्या करू शकतो. फक्त थोडी पोळींची साईज आपल्याला छोटी करावी लागते आणि बिलकुल तशाच पोळ्या जमतात पहा तुम्ही. आणि आता सगळा स्वयंपाक झाला आहे मस्त, आंब्याचा रस, पुरणपोळी, भजे, कुरडे पापड, आमटी, भात. आणि आबा मग आता आधी देवाला उपार दाखवताय इकडं.
आणि मी इकडं बसलेला होता हॉलमध्ये.
हां, काय करत होता तू?
मी काय करत होता मला जाते.
मज्जा चालू आहे तुझी, मस्त ग्राउंडवर जातो, बॅट बॉल खेळतो मामासोबत.
आणि मी मस्त आता क्रिकेटर बनणार आहे मोठं होऊन.
<laughs> हो का? आधी पहा तुम्ही आज आहे ना किती माकडं आलेले होते इकडं आणि मुलांना खूप मज्जा आली. पहा खूप सारे माकडं आलेले होते. त्यांना जास्त मजा काय वाटत होती मुलांना, ते त्यांच्याजवळ जे छोटे छोटे पिल्लू असतात ना, ते बांधण्यासाठी मजा येत होती. पहा तुम्ही खूप माकड होते आज आलेले आपल्या ओट्यावर.
आणि आणि इथं तुम्हाला ब्लर का ते सांगू, कारण की इथं ना बाजूला आग जळवलेली होती, त्याच्यामुळे धुकड येत होता.
चला तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत नमस्कार.
हां.